hemant patil यांच्या कार्यकर्त्यांनी वर्षा निवासस्थानाच्या बाहेर जोरदार घोषणाबाजी केलेली आहे. यावेळी हेमंत पाटलांकडून वर्षा निवासस्थानी शक्ती प्रदर्शन करण्यात आलेलं आहे आणि कार्यकर्त्यांची मोठी गर्दी सुद्धा या ठिकाणी झालेली दिसून आली आहे. याविषयी बोलूयात, निखिल चव्हाण आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. निखिल, सध्याचं नेमकं काय चित्र आहे? कार्यकर्त्यांनी मोठी घोषणाबाजी केल्याचं कळतंय आणि hemant patil आणि मुख्यमंत्री यांची भेट झालेली आहे का?
नक्कीच यामिनी, hemant patil हे मुख्यमंत्री eknath shinde यांची भेट घेण्यासाठी वर्षा बंगल्यावरती आज संध्याकाळपासूनच येऊन थांबलेले होते. त्यानंतर मोठ्या संख्येने कार्यकर्ते देखील आता या वर्षा बंग वर्षा निवासस्थानी आहेत ते दाखल झालेले आहेत.
हम्म
hemant patil यांना उमेदवारी जाहीर झाल्याच्या नंतर त्यांच्या उमेदवारीवरून भाजपमध्ये देखील नाराजी होती, उमेदवार बदलून देण्यात यावा असं देखील या ठिकाणी सांगण्यात येत होतं. परंतु hemant patil यांची उमेदवारी जाहीर झाल्याच्या नंतर आता वर्षा बंगल्यावरती मोठ्या संख्येने कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. एकच शक्ती प्रदर्शन आपण या ठिकाणी बोलू शकतो. hemant patil यांच्याकडून शक्ती प्रदर्शन आहे ते केलं जात आहे. कार्यकर्त्यांकडून देखील जी घोषणाबाजी आहे ती केली जाते आणि आज संध्याकाळपासून ते रात्रीपर्यंत हिंगोलीवरून अनेक जे कार्यकर्ते आहेत ते वर्षा निवासस्थानी दाखल झालेले आहेत. आता देखील मुख्यमंत्र्यांची भेट घेण्यासाठी कार्यकर्त्यांनी एक आग्रह धरलेला आहे आणि मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन hemant patil यांना जो पाठिंबा आहे तो किती मोठ्या संख्येने आहे हे देखील दर्शवण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जातोय.
हम्म
थोड्या वेळापूर्वीच या ठिकाणी कार्यकर्त्यांना वर्षा निवासस्थानी आतमध्ये बोलवण्यात आलेला आहे. तर मुख्यमंत्री आणि hemant patil हे या कार्यकर्त्यांशी काय नक्की संवाद साधतायत, मुख्यमंत्री या कार्यकर्त्यांना एक काय वचन देतात हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
बरं.
आणि या बैठकीदरम्यान आता hemant patil यांची उमेदवारी राहते का किंवा मुख्यमंत्री hemant patil यांना काय आश्वासित करतात हे देखील पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे.
हम्म
यामिनी.
अगदी धन्यवाद निखिल या सगळ्या अपडेटसाठी.